तर रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आज शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. आजही रत्नागिरीला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. दक्षिण रायगडमध्ये सगळ्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तिथे महाड, माणगाव आणि पोलादपूर या 3 तालुक्यांमध्ये शाळा सुद्धा आज बंद राहणार आहेत. दरम्यान मुंबई विद्यापीठाच्या उद्या आणि आज होणाऱ्या सकाळी आणि दुपारच्या सत्रातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. या सगळ्या परीक्षांच्या सुधारित तारखा या लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत. माणगाव, पोलादपूर, महाडमध्ये शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरीत, सिंधुदुर्गात आजही रेड अलर्ट आहे. धुवाधार पाऊस इथे कोसळतोय. दृश्यमानता पूर्णपणे जाईल इतका हा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर आता रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरलाय. खेड आणि Chiplun मध्ये स्थिती हळूहळू पूर्वपदावर येते. रात्रीपासून पावसानं विश्रांती घेतली. सकाळपासून अधूनमधून तुरळक पावसाच्या सरी इथे कोसळत आहेत. खेडमध्ये काल झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणीही साचलं होतं. खेडच्या पोत्रिक मोहल्ल्यामध्ये पाणी शिरलं होतं, त्यामुळे तिथे अडकलेल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. Chiplun आणि खेडमधील पाणी आता बऱ्यापैकी ओसरले. काही सखल भागात अजूनही पाणी साचून राहिलेलं आहे. गेल्या काही वर्षात आपण बघतोय Chiplun मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शहरात पाणी शिरण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात, राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. राकेश, हळूहळू पाणी निचरा होतोय जातंय असं कळतंय, मात्र तेवढाच जोरदार पाऊस कोसळतोय, काय सध्याची स्थिती?
प्रज्ञा, नक्कीच कालपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसाने काल रात्री मात्र थोडीशी काही विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळालं. मात्र आज सकाळपासून देखील अधूनमधून सरी ज्या आहेत त्या पावसाच्या बरसत असलेल्या पाहायला मिळत आहेत. मात्र काहीशी विश्रांती घेतल्यामुळे पावसाने काही ठिकाणची जी पूर परिस्थिती आहे ती ओसरलेली आपल्याला पाहायला मिळते. Chiplun मधील बाजार पुलाजवळ असेल किंवा अन्य ठिकाणचे जे पाणी आहे ते ओसरलेले आहे आणि पण सखल भागातलं पाणी अद्यापही कायम आहे. त्यामुळे Chiplun मध्ये आता जिथे पाणी ओसरलेलं आहे तिथे मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तर खेडमध्ये देखील पूरस्थिती हळूहळू पूर्वपदावर येत आहे, कारण पावसाने विश्रांती घेतल्यामुळे काही प्रमाणात पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. मात्र अद्यापही खेड दापोली मार्गावरची वाहतूक जी आहे ती बंद आहे. ही परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी अजून काही वेळ लागू शकतो. तर तिकडे दापोलीतही रात्री पावसाची संततधार सुरू होती, सकाळी देखील पावसाची संततधार सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी देखील परिस्थिती जी आहे ती पूर्णतः नियंत्रणात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे काही ठिकाणी एक वाहून जाण्याची देखील घटना घडलेली आहे. खेड तालुक्यातील जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आल्याने खेड शहरात पाणी शिरलं होतं. त्याचप्रमाणे शेकडो हेक्टर भात शेती जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. अशातच खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून एक 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना देखील घडलेली आहे. काल हा तरुण वाहून गेलेला आहे आणि त्याचा शोध घेण्याचं काम अद्यापही सुरू आहे. आज रात्री हे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं, मात्र आज सकाळपासून पुन्हा हे शोधकार्य सुरू करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच एकूण जर आपण पाहायला गेलो तर अजूनही परिस्थिती पूर्वपदावर यायला थोडासा वेळ जाईल. पावसाने काही काळ विश्रांती घेतली तर ही पूर्व परिस्थिती लवकरच पूर्वपदावर येऊ शकते.
नक्कीच, तर पावसाची विश्रांती सध्या गरजेची आहे. तुर्तास धन्यवाद राकेश या संपूर्ण माहितीसाठी. तर काही लोकांचं स्थलांतर सुद्धा करावं लागलंय, कारण घराघरात पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळे अगदी होड्या आणून या लोकांना या भागातनं हलवण्यात आलंय.